नमस्कार कला कला सॉरी नमस्कार कपिल दादा. लाईक डन केले, thank you Kapil दादा. झालं का जेवण कपिल दादा? जेवण झालं का? मग नमस्कार मयुरीताई, आलो मी, आलो ग. हो का? आलात का? झालं का जेवण? ए नको रे, ठेव जा. जा ते कुरकुऱ्यांचं पॉकेट जा. माझ्या ताईची तब्येत आता कशी आहे? तब्येत आहे, फिरते आज किती दिवस, चार पाच दिवस नुसते फिरते. ते बघ त्याच्यात आहे डब्यात. हाय नमस्कार मयूर. अं, जय भीम ताई. जय भीम दादा. ताई जय भीम ताई. झालं का तुमचं ताई जेवण? ताई तुमचं जेवण झालं का? लाईव्हच घेत नाही बघा, दोन तीन दिवस लाईव्ह घेत नाही. एक ठेव, एक ठेव याच्यात. हाय नमस्कार विकास, विकास दादा. नमस्कार ताई, चहा झाला का? नाही हो, आता आले संभवला शाळेतून घेऊन. आज शनिवार आहे ना, सकाळी शाळा सुटली, आत्ताच घरी. झालं जेवण? हो का? आज शनिवार तर सकाळी शाळा सुटली. हे बघ, हाय का इथं धर धर बाबा. खा. हो झालं जेवण. दादाला दे, धर. थांब खा.
मला पण दे कुरकुरे. <laughs> हाय ताई, नमस्कार. हाय नमस्कार. गप गप खाली बस. तू खा, तू खा शांतपणे. तू खा ना, तू खा आता. अरे वा, मी जेवत आहे ताई, तू पण जेवलीस का? हो, मगाशी खाल्ली चपाती. मला पण दे कुरकुरे. हो का राजेश दादा, धरा धरा. नाही तुम्हाला दाखवून खाते आता. <laughs> दिलीप दादा हाय नमस्कार. तू त्याच्याजवळ जाऊ नको, मस्ती करा. इथे बस, शांत बस इथं खाली बस, खाली शांत. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हाय नमस्कार. नमस्कार दादा, झालं का जेवण? तब्येत पाणी काय म्हणते? दिलीप दादा, काय चाललंय तुमचं? मस्त आहे. तुम्ही दादा कशा आहात? जय श्रीराम ताई, कैसे हो आप? अच्छू भैया आप कैसे हो? मला सोडून खातच आहेस ना कुरकुरे? नाही, सगळ्यांना धरा, एकच आहे हातात अजून कुरकुरे. दोन number like done, thank you ताई. ताई एक रुपयामध्ये तीन कांदे भेटतात का? मी लय हसलो, तू व्हिडिओ बनवला. मग काय, एक रुपयात दोन कांदे घेतले मी. एक रुपयात तीन कांदे आणले. एक चोरून आणला आणि एक विकत आणला एक रुपयाचा, आणि तिसरा त्याने फेकून मारला. <laughs> मग तीन कांदे आले की नाही एक रुपयात? मग चला चहा प्यायला या सगळ्यांनी, सातारा या या चहा प्यायला चला. मजेत हो का? व्हिडिओ ठीक करणार होती हो का? किरण दादा नमस्कार, झालं का तुमचं जेवण? बालू मामा, सुरेश दादा जेवण झालं का? नमस्कार दादा. अरे आता मोबाईलच्या रिचार्जचे पैसे पण वाढलेत रे, आता जास्त लाईव्ह घ्यायला नको. मोबाईलच्या रिचार्जचे पैसे वाढले, लय वाढलेत, सगळे रेट वाढलेत मोबाईलच्या रिचार्जचे. हम्म आज ना जायचं होतं बाहेर मला मोबाईलचा हप्ता भरायला. मग अंड्याची भुर्जी आणि चपाती केलेली. अगं खा ना तू, देत दे इकडं, शांत बसत नाही. सुरेश दादा जेवण झालं का? हो सुरेश दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? सुरेश दादा, रोहिणीताई तुमचं जेवण झालं का? रोहिणीताई तब्येत कशी आहे? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. हाय नमस्कार. व्हिडिओमध्ये काय बोलत होती तू? कोणी कोणी कमेंट केलं? तू बोलत होतीस ना, काय बोलत होती?
हां, काय काय जण वाईट कमेंट करतात ते ना त्यांचं. हाय ताई, कसे आहे? जेवली का? काय खात आहे? कुरकुरे खात आहे, कुरकुरे. या खायला. नको पेलूला चहा. कपिल दादा हाय, दीदी हाय, नमस्कार ताई, लाईक डन, thank you किरण दादा. किरण दादा, जेवण झालं का? जेवण झालं का ताई? हो, मगाशीच झालं बघा. रोहिणी ताई, आता काय करायचं? दिलीप दादा काय म्हणताय? लक्ष्मण दादा नमस्कार. लक्ष्मण दादा म्हणतायत गुड विडिंग, गुड विडिंग. हाय ताई, बोला लक्ष्मण दादा, मराठीमध्ये कमेंट करा. आरजी दादा, झालं का जेवण? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आज ताई उशीर झाला. मी लाईव्ह घेतच नाही हो आरजी दादा जास्त लाईव्ह. तब्येत ठीक नाही ना, म्हणून जास्त लाईव्ह घेतच नाही. दोनच लाईव्ह घेते आता सकाळी, आता घेते एक आणि डायरेक्ट रात्री घेत असते. टाईम भेटला तर घेते. आता रिचार्ज रिचार्जचं हे पण वाढलं आहे जास्त. सुरेश दादा हो, तुमचं झालं? हो झालं ना. ताई, तुझे मी सिम कार्ड कोणत्या कंपनीचे आहे? माझं होतं आयडिया होतं, वोडाफोनचं होतं. आता मी जिओमध्ये करून घेतलं आहे. आता दोन तीन दिवसांनी चालू होईल परत. तोच आहे नंबर, तोच आहे, फक्त जिओमध्ये करून घेतलं. पण प्रत्येक ह्याला तेच आहेत, रेट वाढलेत बरं का. कपिल दादा, गौरव दादा हाय, नमस्कार. गौरव दादा, झालं का तुमचं जेवण? आहे का? का? हो या ना दादा. भारी आहे कुरकुरे. हो का? आपले चिमणी दादा नमस्कार, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का तुमचं जेवण? नक्कीच सांगा. गजानन दादा जय भुसावला, मुसावला भुसावला. गजानन दादा, तब्येत कशी आहे तुमची? बरी आहे का तब्येत? काय म्हणते तब्येत पाणी सांगा. राजू मनगाव राजू नमस्कार ताई साहेब, नमस्कार. अमित दादा, अमित दादा झालं का तुमचं? हाय ताई, हाय दादा नमस्कार. सात नंबर लाईक डन. जय भीम, जय भीम. मी म्हणलं एकदा तरी माझ्या भावांना बहिणींना तोंड दाखवावा दिवसात, नाही की नाही. <coughs> वाट बघत असतात दररोज लाईव्हचा असतो तडाखा चालू. तर आज पाच सहा दिवस झाले लाईव्हच चालू नाही माझ्या जास्त. एक तर एक तर दोनच मी लाईव्ह होतात माझ्या. तर म्हटलं चला. कशी आहे? मस्त आहे रोहिणीताई, तुम्ही कशा आहात रोहिणीताई? प्लीज मराठीमध्ये कमेंट करा. संजय दादा हाय ताई, दीदी हाय. संजय दादा, झालं का जेवण? मयुरी ताई आज खूप छान दिसत आहेस. हो का? व्हिडिओ बघा, व्हिडिओ आपले. गौरव दादा व्हिडिओ बघ रे, गौरव दादा व्हिडिओ बघ रे माझे. गौरव दादा व्हिडिओ बघ. काय काय नुसती खात असते ताई तू. जा ना सुरेश दादा, राजेश दादा व्हिडिओ बघ ना माझे, बघ ना अजून हसशील. ते कांद्याचं बे कांद्याचं हे करण्यापेक्षा ते बघ, आता आज व्हिडिओ बनवलेले, आता व्हिडिओ बनवलेले ते अजून हसशील. राजेश दादा बरं का.
हाय नमस्कार. काढा करून पिझ्झा, या दिवसात आराम पडतो. हो का? बरं बरं. रिचार्ज काढला, नेट पण तेवढंच दिला जास्त. <laughs> हो ना, मग काय तर <laughs> रिचार्ज नेट पण तेवढं येतं. हो ना. नमस्कार दादा. विशाल दादा नमस्कार. झालं का जेवण? नमस्कार ताई. नमस्कार सोपान दादा, जेवण झालं का? हाय ताई. हाय. तिचं केलं नेट. हा ना. अरे बाबा, आय हो, काय सांगायचं आपली चिमणी काय दादा विचारायचं नाही. विलास दादा नमस्कार बोलत आहे मी तुम्हाला. चांगली आहे. हो का? बरं बरं. काळजी घ्या तब्येतीची. हाय ताई, पाऊस आहे का? हो पाऊस आहे दादा, आज सुट्टी आहे. हो का? हाय मयुरी ताई, तुम्ही उषाताईच्या लाईव्हला येता का? कधीतरी येत असते, सारखी सारखी नसते मी येत. ताई मी तुला दर महिन्याला रिचार्ज मारून देऊ का? <laughs> नको नको कपिल दादा, नको. लक्ष्मण दादा मराठीमध्ये कमेंट करा, कसे कसले व्हिडिओ आहेत? अरे बघ ना रे गौरव दादा माझ्या चॅनलवर जाऊन, असं का करतोस रे? काय माझं डोकं खायला लागलेस तू? चॅनलला जाऊन बघ की माझे व्हिडिओ, जरा लक्ष टाक की जरा तिकडं. अंबानीने पोरांचं लग्न आपल्या पैशाने लाव केलं. हो का? हम्म. दादा दादा पिल्लू तिचा हात पुसते टी शर्ट ठेवलाय. व्हिडिओ बघितले ताई हम. हो का रोहिणी ताई, बघितले का? आज तीनच टाकलेत. काल लवकर नेट संपला, आज तीनच टाकले. नमस्कार ताई, इकडे पाऊस आहे. हो पाऊस आहे ना इकडे. नवरा बन मग आज, नवरा बन मग आज. घरी काल केलेलं मी वरपून खाल्ले. हो काय? ए गप जा तिकडं. तुम्ही कुठून बोलत आहात? मी रत्नागिरीवरून आहे. बरं का? हम्म. हाय नमस्कार दादा. मी तर तुझ्या तुझा बोलचा व्हिडिओ बघून पोट दुखत परत हसलो. मी तर तुझा बेलचा व्हिडिओ. <laughs> हो काय? मस्त आहेत व्हिडिओ. धन्यवाद रोहिणीताई. अगं ताई मी शॉर्ट व्हिडिओ पाहतो तुझं. मग कसं नाही कमेंट करत रे? सांग पहिलं आधी. कमेंट का नाही करत सांग. ए तू बस शांत, चाल जा जा बस जा. हिला चटई टाक रे, चटई टाक खाली इथं. उठ, चटई टाक हिला घे. थंड आहे खाली, खाली फरशी.
मावरा म्हणजे सम समजले नाही तुला सा. मावरा म्हणजे मच्छी का नवरा का मावरा? ताई तुझे ताई मी तुझे सगळे व्हिडिओ बघितले, लाईक केले, कमेंट केली. मला ताई तुझे सर्व व्हिडिओ आवडले. धन्यवाद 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 कपिल दादा, धन्यवाद. बरोबर. अरे माहिती आहे मला मावरा म्हणजे काय राजेश दादा. मस्त. मनोज दादा नमस्कार. झालं का मनोज दादा जेवण तुमचं? बर आणि झोपा, शांत जरा झोपा, आराम करा. कापड द्या ना तो पिलूचा.
आणि खाली.
कुठे? कोण आणणार?
तिला आणते. त्या कापड ते खाली.
ताई मी दोन महिने जिम केली, फुल जाड झालो मी मच्छी खाऊन. लोकांची नजर लागून परत बारीक झालो. <laughs> तू सूर राजेश दादा कशाने बारीक झाला सांग मला बारीक व्हायला. अं, कासवाची मस्त आहे, धन्यवाद. अरे चेतन दादा कुठे होतास रे? हाय कोकणची कन्या. हाय चेतन दादा नमस्कार. म्हणजे पाऊस हो दा ताई पाव ताई रोहिणी ताई प्लीज ना मराठीमध्ये कमेंट करा हो. आमचं दैवत आमचं कार्य हो दादा. ताई तू दवाखान्यात जाऊन आलीस का? डॉक्टर काय म्हणलं? मी दवाखान्यात गेलीच नाही आज, लय काम होतं मला. मोबाईलचं काम होतं, मोबाईलचा हप्ता भरायचं होता. परत माझा नंबर नंबर होता तो दुसरा म्हणजे वोडाफोनचा होता तो आय याच्यामध्ये करायचं होतं, जिओमध्ये करायचं होतं. तो करून घेतलं. माझ्या नावावर करून घेतलं, परत दुसऱ्याच्या नावावर होते तो माझ्या नावावर करून घेतलं. बऱ्याच कुटाणे करत बसले आज मी जरा. झेरॉक्स मारल्या, झेरॉक्सची तयारी करून ठेवली, झेरॉक्स मारून ठेवल्या आहेत बरं का. आणि तिथून आली, जेवण एक चपाती खाली, संभवला आणायला गेली शाळेत. आता आली शाळेत आणि आताच बसले. साडेतीनला शाळा सुटली, तीन वाजता. कामावर आहे हो काम. जिरा सोडा पी, बारीक होशील आणि जेवणात जास्त जास्त जिऱ्याचा वापर कर. खरं काय?
समोर.